मला बघायचंय तुला. तू पण तुझा शर्ट काढ ना. You are so hot. मी दाखवू?
असं काय बघताय?
काय फिगर आहे हो.
काय?
अहो तुमची नाही, घोड्याची, घोड्याची फिगर.
शिशी काकू, तुम्ही हे असले असले व्हिडिओ मोबाईल मध्ये ठेवता, तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती.
तुमचा पराक्रम सगळ्या शहराने पाहिलाय.
सोडा सोडा तात्या, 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 धनवाड बघ तात्या, तात्या.
खूप फिरवली तुमची रिक्षा तुम्ही, आता जरा हॉल्ट घ्या मित्रांनो. चांगली मुलगी शोधा, तिच्यावर मनापासून प्रेम करा आणि जरा नीट आयुष्य जगा. All the best.
कुठं गुतलाय? पहिल्या बॉलवर क्लीन बॉल्ड.
हे तुझ्यासाठी.
Thank you so much. It feels like कुछ कुछ होता है.
कुछ कुछ.
And I see you tomorrow.
एका बॉल मध्ये तीन स्टंपा उडल्या खाटकन.
एक मिनिट तिथेच थांबा. मी कोण हे महत्वाचं नाहीये, पण मी काय सांगणार आहे हे जास्त महत्वाचं. तुमच्याकडे एक संधी आहे.
हे जानू,
पार्टी विथ जान्हवी. हा जानू विना रंगच आयो. तीच का ती? तीच आहे, तीच आहे. आली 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 आली. आपण खडा टाकून बघायचा, फुटला तर माठ, नाहीतर आहे पंधरा लाखाची गाडी.
लवरे ना, इतके दिवस लावत होता, आता तुमचे लागले. एन्जॉय.
बरं आता मला एक सांगा, करायचंय काय? मुळावर घाव घालायला लागेल. म्हणजे?
तुंबळ ॲप, शंभर पोरींचे प्रोफाईल आहे त्यावर. तुला जे आवडेल तिच्याशी बोल, मोकळा हो, ऐश कर.